ओ नको हुंडा माले, नको गाडी माले, मामा तुमनी पोर फक्त दी द्या माले, मन लगीन करी द्याना मामा तुमनी पोर संगे, मन लगीन करी द्याना मामा तुमनी पोर संगे. मी पहिले सेंटरिंग काम वगैरे असं करू, म्हणजे मी आता शिक्षक म्हणून जॉबले, तर पहिले मी नोकरीला नाही असताना तर मी गावमा सेंटरिंग काम वगैरे करू. तर तो असंच मित्रमंडळी आमले सांगे की चला गाणं म्हणा, थोडंफार गुणगुणा, प्रयत्न करू की एक चांगला आवाज मना गळामाईन निंगी असा. आणि खरंच त्या सपोर्टमुळे मी आज या तुम्हाला समोर आणि चांगला चांगला गाणं हिट देईल शकतस. खास करून तो इंडियन आयडल प्रसिद्ध होता आणि गावना लोकेसनी मला एक नाव पाडी टाकं होतं की आयडल म्हणेसन. मना नावे तो भरपूर होतात, पण गावना लोकेसनी मला एक आयडल म्हणून फेमस करी टाकं होता गाव. पण नेमकी प्लॅटफॉर्म काय रस हो अजूनपर्यंत आपले माहीत नव्हता की नेमकं यूट्यूबले जावा ना कसं, यूट्यूबले कसं गाणं म्हणा किंवा यूट्यूबले कसं गाणं सोडाना किंवा गाणं कुठे रेकॉर्ड होतस हे सुद्धा आपल्याला माहीत नव्हतं.
नमस्कार, Jay khandesh मंडळी, मना खानदेशमा आपला हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर सोशल मीडियामा यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक कोणतंही प्लॅटफॉर्म तुम्ही देखील खानदेशी गाणासना डंका वाजी राहणार आणि नवनवीन कलाकार आपलं समोर येणार, सोशल मीडिया माध्यम संपर्क राहणार. आणि खानदेशमा सध्या नाव एक ट्रेंडिंगवर आहे, सिंगर Prashant desale प्रस्तुत देसनी मुलाखत लेवाले आपण ही लागेलेत है ना. आणि तेच गाणं वगैरे चाललं होतं, मन लगन करी द्याना मामा तुमनी पोर संगे. आणि दादांनी त्या हाई गाणं लाईव्ह ऐकायला आणि बटा गाणं ऐकायला. आणि अहिराणी इंडस्ट्रीमा कस काय होणार, अहिराणी गाणं म्हणणे आवड कस काय होणी आणि कस काय एवढा कमी टाइम मध्ये तिसरी प्रसिद्धी होणी, दादांसंगे मुलाखत करणार आहेत प्रशांत दादा देसले आपलं संगीत. आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलमा.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
तर आपला ज्या दर्शक आहेत आपलं सुरत ताई देखतस, पुरा खानदेश, पुरा महाराष्ट्र आपले लोक देखतस, आपला परिचय कर द्या, आपलं नाव आणि गाव.
Jay khandesh. प्रथम मी तुमचा मित्र सिंगर Prashant desale. तर मित्र सर, मी साक्री मालपूल आणि स्थायिक धुळे जिल्हा. तसंच मी आता सध्या MS studio रेकॉर्डिंगले आहे. आणि आपल्यासोबत तर तुम्ही ओळख तसंच राकेश भाऊ या पण जबरदस्त असा सध्या ट्रेंडिंग करा ना सगळ्या गोष्टीतला. आणि प्रथम मी हा एकच सांगत, जसं आमले सपोर्ट करता तसा भाऊन कसले पण सपोर्ट करा. मी पण एक खानदेशी गायक आहे, तुम्ही चांगला ओळखताच, भरपूर असा गाणं आहे आपला ट्रेंडिंगले, मन लगीन करी द्याना मामा, आयफोनवाली साली, तसंच आता देवीना लखलख चांदण्या, मायमनी आंबा, खूप सारा असा कंटेंट आहे ज्या तुम्हाला प्रेममुळे, तुम्हाला सपोर्टमुळे आज या मार्केटमा खूप हिट शेत आणि अहिराणी आपल्या मायबोलीले खूप वरते लिहित चालणार. खास करून मना सुरतना रसिक मायबाप असले मनपासून धन्यवाद, कारण की तुम्ही एक अदर राज्यमा राहायसन सुद्धा तुम्ही आपली खानदेशी मातृभाषेला खूप स्प्रेड करानात, खूप प्रसिद्ध करानात, त्याबद्दल तुम्हाला मनपाईन आभार व्यक्त करत.
बरोबर. आणि दादा, अहिराणी गाणं म्हणाने म्हणजे गाणं म्हणाने आपल्या आवड कसं काय होणी?
मी असंच का मी पहिले सेंटरिंग काम वगैरे असं करू, म्हणजे मी आता शिक्षक म्हणून जॉबले, तर पहिले मी नोकरीला नाही असताना तर मी गावमा सेंटरिंग काम वगैरे करू, तर तोही असंच मित्रमंडळी आमले सांगे की चला गाणं म्हणा, थोडंफार गुणगुणा. अजून एक असा अंतरा होता, तो रिअल लाईफशी कनेक्ट होता. तर त्या गाणामा अजून एक असा अंतरा होता, ते तुमले खूप आवडना होता. तर तो अंतरा तुम्ही सगळ्यांनी खूप मनतीन आणि प्रेम दिन होता. त्यावेळेस टिकटॉक होतं, खूप जबरदस्त असा व्हायरल होत होता त्या रील्स. तर तो अंतरा तुम्ही भाऊन त्यासना यामा कमेंटमा नक्की सांगा की तो अंतरा कोणता होता.
बरोबर.
तरी मी सांगितलेस, पण मना घेस ना पहिले तुम्ही एक कमेंट करी टाका नक्कीच, ठीक आहे. तर तो अंतरा होता की तो भांडा भांडा खेळू तिना संगे मामा. तर हाही लाईन तुम्ही जास्त उचली धरी होती आणि खूप प्रेम दिनं होतं त्या लाईनले. तर रियालिटी आपण लहानपणी सगळ्याजण मामाना पोर संगे असो की कुठलाही मित्रमंडळी असो की आपण लहानपणी एक तो छंद राहत भांडा भांडा खेळाना, आणि तो खरंच छंद एक मामाले सांगितलं मोठलपणे एक खरंच रूपांतर करीत की आम्ही संसार करसू बुवा त्या रूपात.
बरोबर.
तर असा अंतरा सगळ्यातले मनले लागणार होता आणि खूप चालणार होता.
बरोबर. आणि आपला चॅनलवर कितला गाणं म्हणी टाकत भाऊ तुम्ही?
आपल्या चॅनलवर जवळपास 70-80 गाणं आहेत आणि अदर पुरा यूट्यूब चॅनलवर किंवा जिओ सावन वगैरे असा 250 वर ते गाणं.
250 वर गाणं म्हणी टाकत, बरोबर. आणि कितला गाणं जे हिट, कोणता गाणं आहे आपला सर्वात जास्त?
भरपूर हिट गाणं आहेत. आयफोनवाली साली, मन लगीन कर द्याना मामा, ते हिट, देवीना गाणं आहेत, माय मनी आंबा, लखलख चांदण्या, ओ बेवफा बेवफा, मना दिल से काचना तुकडा, परत आपलं तुनी याद याद मा, असं अनेक गाणं आहेत, भरपूर गाणं आहेत आपला, ज्या आता सांगता येत इथला सगळं गाणं.
बरोबर. बरोबर. अच्छा, आणि मग सर्वात जास्त प्रेम हाई गाणं दिला लगीन करी द्याना.
लगीन म्हणजे जे पण नाव होईना म्हणा फक्त या
ते गाणं नंतर होईना, बरोबर. आणि मग या क्षेत्रमा कितला वर्ष होई आपलं?
या क्षेत्रामध्ये 2019ला आम्ही एंटर केलं होतं.
एंट्री केली.
आणि आज पुन्हा समोर.
बरोबर. आणि मग युट्यूबला कितला सबस्क्रायबर आहेत आपलं?
आपला आता जवळपास 3.5 लाख सबस्क्रायबर होईल.
बरोबर.
आणि इन्स्टावर पण तुम्हाला प्रेममुळे 70-80 हजार फॉलोअर्स ते होईल.
बरोबर. आणि आता आपण देखा की युट्यूबले खूप काय अशी मेहनत लागस, काय काय पोरे छोडी देतस आणि कुठे असं वाटणं होतं का की बो वा आणि आपला काही कोणी डिमोटिवेट होणार?
असं काय नव्हतं. एक काय होता की भरपूर भरपूर जणीसनी मदत मागी होती किंवा भरपूर जणीसले या क्षेत्राबद्दल माहिती विचारी होती की आपण तर एक कलाकार शेतस, पण नेमकी प्लॅटफॉर्म काय रस हो अजूनपर्यंत आपले माहीत नव्हतं की नेमकं यूट्यूबले जावा ना कसं, यूट्यूबले कसं गाणं म्हणाना किंवा यूट्यूबले कसा गाणं सोडाना किंवा गाणं कुठे रेकॉर्ड होतस हे सुद्धा आपले माहीत नव्हतं. तर मी असा ज्या फेमस फेमस व्यक्ती होतात दोन तीन जण, त्यासले विचारा पण होतं मी की दादा, ह्या क्षेत्रमा कसं एंटर करतस आपण किंवा गाणं बनाडतस कसा, तर मला थोडीशी तुमच्याकडनं माहिती हवी होती. तोपर्यंत मयूर आणि मना कॉन्टॅक्ट नव्हता. आई वास्तविक आमना लहानपण पाई आठेच जायला शे, मामाना गाव आहे, पण मना लहानपण आणि मोठं आत्तेपर्यंत पूर्ण आठेच जायला. तर मयूर छोटा होता तोपर्यंत कॅसिओ वाजे जत्रा मध्ये आणेल छोटंसं, तर देखील छंद वाटणार होता तो एक पण तवय. पण त्यानंतर मी सर्च करायला की स्टुडिओ कुठे आहे.
बरोबर.
तर त्या व्यक्तीला मी विचार पण होतं की स्टुडिओ कुठे शे, तर त्या व्यक्तीने काही मला सपोर्ट नाही करा.
पण शेवट मयूरशी ओळख होईनी आणि आज मयूरमुळे आणि पूर्ण खानदेशमुळे आणि महाराष्ट्रामुळे तुमना समोर उभं आहे.
आपलं शिक्षण काय व्हायले?
मी याना व्यतिरिक्त अजून एक मोठा कलाकार पण शे. मी स्वतः चित्रकार आहे, मोठा इंटरनॅशनल चित्रकार आहे.
बरोबर.
तर मला शिक्षण पूर्ण पेंटिंग क्षेत्रमा जायले, जसं की आर्ट टीचर डिप्लोमा झाया, BFA झाया, फाईन आर्ट झाया, या सगळ्या गोष्टी चित्रकलामा या प्रावीण्य आहेत आणि बाहेर देशले पण काही पेंटिंग जायला म्हणा. आणि अजून पण मी शिक्षक म्हणून, कला शिक्षक म्हणून मी मुंबईला काम करस.
अच्छा.
आणि हा एक क्षेत्र पण जपस.
बरोबर. आणि मग आता आपण एकदम पहिले तर साधारण होतात, आता थोडा वर्ष होईनात आपले प्रसिद्धी भेटली, तर कुठे गयात, कुठे कार्यक्रम गयात, कुठे सार्वजनिक प्रोग्राम गयात, लोकांना कसा रिस्पॉन्स भेटस?
भरपूर भरपूर प्रेम आहे, भरपूर. आता कार्यक्रमला जावं, आता भरपूर सारंगखेडा जा, असं मोठ्या मोठ्या ठिकाणी आता चाळीसगावले प्रोग्राम होता, तर भडगावले होता, म्हणजे असं दरवर्षाला खूप सारा लाईव्ह शो होतास. आणि आपलं खानदेशनी पब्लिक खरंच धन्यवाद तुमले, खूप प्रेम आणि खूप सपोर्ट देतस.
बरोबर.
असंच प्रेम तुम्ही कायम आमना खानदेशी मनाच नाही तर सगळा खानदेशी कलाकारसना मागे सपोर्ट राहू द्या, जेणेकरून सगळ्याचमुळे आपला खानदेशी नाव पूर्ण उंच जाई आणि उंच जाई राहील.
बरोबर. आणि आपला काय दोन तीन अजून ज्या सुप्रसिद्ध गाणं आहेत, ज्या गाण्यामुळे लोक जास्त आवडतात त्या गाण्यामध्ये ते का जसं
ज्याले ठेव दिलमा मी तोच दिल तोडी देस, मोहब्बतमा एक दिन एक दिन असा येस, ज्याले ठेव दिलमा मी तोच दिल तोडी देस.
बरोबर. अजून आयफोन वाली.
आय भारी नको भरू साली आयफोन वर, तुना आयफोन वर, मना सोनासारखा दिल काय तुना नावर, या तुना नावर. आय भारी नको भरू साली आयफोन वर, तुना आयफोन वर, मना सोनासारखा दिल काय तुना नावर, या तुना नावर.
अजून नवीन काय नाही आपल्या दर्शकासाठी?
तुमले सरप्राईज आहे सगळ्यातले, लवकरच in best best and best या वर्षाले.
बरोबर. काय सांगतात आपला फॉलोअर्स?
तर मित्रसन आपला राकेश भाऊ या खरंच म्हणजे यासना पण मोलना वाटा आहे की पूर्ण निस्वार्थीपणे आमनासारख्या कलाकारासले वाव देतस किंवा पूर्ण खानदेशमधला जेवढा जेवढा इंस्टाग्राम झाया, युट्यूबर झाया, राजकारण मजा लोके खरंच मेहनत करेनात आणि रियालिटीमा मेहनत करेनात, त्यासले त्या परखतस, त्यासनापर्यंत स्वतः पोहोचतस, स्वतःना खर्चावर जातस. यांना मागे स्वार्थ काहीच नाही, फक्त एकच आहे की आपला कलाकार मोठा व्हायला पाहिजेत. आणि जसं त्या आमले प्रेम देतस, सपोर्ट करतस, तसा सगळा खानदेशी कलाकार राकेश भाऊन त्यासना पण यूट्यूब चॅनल, तसा इंस्टाग्राम पण शे त्यासना राकेश शिरसाट म्हणीसन. तर तुम्ही भाऊन त्यासले पण तेवढाच सपोर्ट करा जेवढा आपला खानदेशी कलाकारसले सपोर्ट करतस.
तर धन्यवाद दादा, तुमनी आपला किमती वेळ काढीसनी आमले वेळ दिदा आणि असाच प्रगती करा, असाच पुढे जावा. तर मंडळी, या होतात सिंगर Prashant desale, मन लगन करी द्याना मामा तुमनी पोर संगे, जी की प्रसिद्ध गाणं होतं, गैर ट्रेंडिंगले होता. आणि तेसना कसा राहिना प्रवास, कसा आपला अहिराणी इंडस्ट्रीमा होण्यासाठी मायबोलीले जिवंत ठेवाना प्रयत्न आपली गाण्याना माध्यम ते करणार. तर असाच भाऊले सपोर्ट करत राहा, भाऊना जे पण गाणं होतं तेले भाऊना चॅनलले सबस्क्राईब करा आणि भाऊले सपोर्ट करा.
पासून जसं आम्ही म्हणतस ना, सुरुवात जशी कठीण करी होती, म्हणजे कोणा सपोर्ट नसताना, पण या मार्फत भाऊन त्यासना मार्फत एक सगळ्यासले सांगणं आहे की ज्याले पण काही सपोर्टनी गरज असेल, काही माहिती लागत असेल की या क्षेत्रमा कसं उतराणं किंवा कसं काम करणं पडस, गाणं कुठं रेकॉर्ड व्हस, तर सगळं तुम्ही मना यूट्यूबले पण नंबर शे, तसंच इंस्टाग्रामले पण नंबर शे किंवा राकेश भाऊ शेतस, तर तुम्ही यासना करतून पण कॉन्टॅक्ट लिहू शकतास आणि नक्कीच तुम्ही याबद्दल माहिती विचारू शकता, सपोर्ट लिहू शकतास आणि तुमले पण सगळं आम्ही याबद्दल एक्सप्लेन करतो आणि तुम्ही सुद्धा या क्षेत्रमा काम करू शकता.
तर मित्रसोन, आजनी तारीखमा जी ट्रिक आहे ती कोणीच सांगस नाही, कोणीच कोणले म्हणजे सपोर्ट करायला जास्त त्याने, पण भाऊन ते आपला खानदेशना आपला मित्र ते सपोर्ट करायला तयार आहेत आणि या क्षेत्रमा कसं काय उतरतस, कसं काय पुढे जातस, तर सर्व मार्गदर्शन तुमले करावेत आणि एक सवाल नक्की भाऊना संपर्क करा. धन्यवाद. Jay khandesh.
Jay khandesh.